नमस्कार मित्र हो, माझ्या चॅनलचं नाव आहे एस्ट्रो विजन मराठी आणि ज्योतिष सर्वांकरिता या सिरीजमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत किंवा चर्चा करणार आहोत ते विवाह जुळविण्यात जे घटक किंवा जे ग्रह बाधा करतात किंवा अडचणी आणतात अशा ग्रहांविषयी आपण बोलणार आहोत किंवा चर्चा करणार आहोत. विवाह जुळवताना किंवा जुळवल्यानंतर किंवा विवाह झाल्यानंतर ज्या ग्रहांमुळे मोस्टली अडचणी येऊ शकतात अशा ग्रहांचा आपण विचार करणार आहोत. तर पुढे जाण्या अगोदर मी तुम्हाला काही मी बनवलेले थंबनेल दाखवते. हे जे थंबनेल आहेत हे हस्तरेखाशास्त्रावरचे आहेत. जर कुणाला हस्तरेखाशास्त्रामध्ये इंटरेस्ट असेल तर त्यांनी हे जे व्हिडिओ आहे ते नक्की पाहावेत. हे माझ्या चॅनलवर उपलब्ध आहेत. जर तुम्ही मेनूमध्ये गेलात, मेन चॅनलवर गेलात तर तिथे प्लेलिस्ट आहे आणि हस्तरेखाशास्त्राचं वेगळं फोल्डर मी करून ठेवलेलं आहे. त्या फोल्डरमध्ये हे सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळतील. तर मी तुम्हाला सर्व व्हिडिओंचे थंबनेल दाखवते आणि ही सिरीज संपलेली नाही आहे. ह्याच्यामध्ये पण मी एक एक व्हिडिओ टाकणार आहे, पण तुर्तास तरी ह्याच्यामध्ये फार कमी व्हिडिओ आहेत, पण जेवढे आहेत ते महत्त्वाचे आहेत, महत्त्वाची माहिती आहे त्याच्यामध्ये, तर तुम्ही जाऊन पाहू शकता. तर आपल्या हस्तरेखा काय सांगतात, नंतर हस्तरेखाशास्त्र शिका आणि आपले भविष्य जाणा, सुधार करा. गुरुपर्वत, सूर्यपर्वत, सूर्यरेखा, काही पुस्तके, प्राचीन काळ आणि हस्तरेखाशास्त्र, हस्तरेखा पाहण्याआधी करावयाची तयारी, हस्तरेखा तज्ज्ञांची कर्तव्ये आणि नियम, हातांचे निरनिराळे प्रकार, फोटो, हस्तरेखा तज्ज्ञांचे निरीक्षण. त्याचा पुढचा व्हिडिओ आहे हा जीवनरेषा आणि आपली प्रगती, पूर्वाभास रेखा, दिव्यज्ञान रेषा, अंतर्ज्ञान रेषा. तर ह्या रेषा कुठे असतात आणि हातावर कशा पाहायच्या हे सर्व आहे या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर हा भाग नक्की बघा. सरकारी नोकरी तुमच्या हातात. सरकारी नोकरीची जी रेखा असते ती कुठे असते नेमकी आणि कशी पाहायची. आणि मी मला वाटतं ह्याच्यामध्ये कुंडलीसुद्धा घेतली आहे की कुंडलीवर नोकरी व्यवसायाचं स्थान कुठे असतं.
तळहातावर बसलेत ग्रह, तर कुठे कुठे कोणते ग्रह आहेत ते तुम्ही जाणून घ्या. तर एवढे व्हिडिओ होते. तर आता आपण मूळ विषयाला सुरुवात करूया. तर आजचा आपला विषय आहे विवाहात बाधा आणणारे ग्रह आणि त्यावरील उपाय. तर मी स्क्रिप्ट ही बनवलेली आहे छोटीशीच. ही स्क्रिप्ट मी वाचते आणि ह्याच्यामध्ये मुख्य ग्रहांचा विचार केलेला आहे. असं पाहिलं तर जर एखादा ग्रह नीच राशीत असेल, शत्रुग्रहाबरोबर असेल किंवा बलवान नसेल जेवढा पाहिजे तेवढा, तर तो विवाहात बाधा आणतोच आणतो. पण हा जो व्हिडिओ आहे किंवा ही स्क्रिप्ट जी मी काढलेली आहे याच्यामध्ये मुख्यतः जे मेन ग्रह आहेत, मुख्य ग्रह आहेत, त्यांचा इथे विचार केलेला आहे मी. विवाह जुळवताना मुख्यतः सप्तम स्थानचा विचार केला जातो. मूळ काळपुरुषाची पत्रिका पाहिली तर सप्तम स्थानची रास म्हणजे तुला आणि तूळ रास, तुला म्हणजेच तूळ आणि तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे. असे पाहिले तर सर्वच ग्रह महत्त्वाचे असतात, पण मुख्यतः विवाह जुळवीत असताना शनी, मंगळ, गुरु, रवी, राहूकेतू यांचा जास्त विचार केला जातो. तर आपण सप्तम स्थान पाहूया. मी आधी तुम्हाला सप्तम स्थान दाखवते. ज्यांना माहीत नसेल तर हे पहिलं स्थान, पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं आणि सातवं हे विवाहस्थान आहे. तर पुरुषाच्या पत्रिकेत हे त्याच्या जोडीदाराचं स्थान आहे, म्हणजे स्त्रीचं स्थान आहे. तर स्त्रीच्या पत्रिकेत हे तिच्या जोडीदाराचं स्थान आहे, म्हणजे पुरुषाचं स्थान आहे. तर विवाह जुळवताना स्त्री वधूच्या आणि वराच्या दोन्ही व्यक्तींच्या पत्रिकेतील हे स्थान पाहिलं जातं. ह्या स्थान मूळ कालपुरुषाच्या पत्रिकेत हे सप्तम स्थान आहे. इथे एक आकडा असतो, 1 2 3 4 5 6 7. 7 म्हणजे तुला रास आणि तुला राशीचा स्वामी शुक्र आहे आणि हे जाया स्थान आहे. आणि पुरुषाच्या पत्रिकेत हे जाया म्हणजे पत्नीचं स्थान आहे आणि पत्नीच्या पत्रिकेमध्ये हे पतीचं स्थान आहे. तर हे तुम्हाला आता कळलं असेल. आता मी पुढे वाचते.
तर विवाह जुळवत असताना शनी, मंगळ, गुरु, रवी, राहूकेतू यांचा जास्त विचार केला जातो. जर पत्रिकेत मुलाच्या किंवा मुलीच्या हे बलवान नसतील, नीच राशीत असतील तर विवाह जुळवण्यात अनेक समस्या उद्भवू शकतात आणि विवाह त्यातून जुळलाच तरी वैवाहिक जीवनात अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. म्हणजे हे जे ग्रह आहेत शनी, मंगळ, गुरु, रवी, राहूकेतू यांचा जास्त विचार केला जातो आणि हे जर कमी बलवान असतील किंवा नीच राशीत असतील, शत्रुग्रहांबरोबर असतील, चांगल्या कंडिशनमध्ये नसतील, पत्रिकेमध्ये जे अशुभ स्थान आहेत, अशुभ स्थानामध्ये हे ग्रह पडलेले असतील तर जे आहे ते विवाह जुळवताना किंवा जुळवल्यानंतर किंवा नंतर विवाह झाल्यानंतर अनेक अडचणींचा सामना करावा लागतो, मतभेद होऊ शकतात वगैरे वगैरे. तर मी ह्याच्यावर एक विवाह सिरीज घेणार आहे, विवाह योग. तर बघूया कधी तो योग जुळून येतो. मला विवाह योग घ्यायचा आहे, ह्याच्यामध्ये खूप गोष्टी कव्हर होतील. तर मी ही सिरीज बनवीन पुढे. तर शनी आपण बघूया. शनीचा सप्तम स्थानात असलेल्या राशीबरोबर, आता लक्ष द्या, शनीचा सप्तम स्थानामध्ये असलेल्या राशीबरोबर प्रत्यक्ष संबंध असेल तर विवाह जुळवताना किंवा विवाहानंतर मोठी अडचण येऊ शकते. शनीचा सप्तम स्थानामध्ये पडलेल्या ग्रहाशी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष संबंध असेल तर विवाह जुळवताना किंवा विवाहानंतर मोठी अडचण येऊ शकते. आता दोन्ही वाक्य आहेत ते मी तुम्हाला समजवते. तर शनी आणि हे बाकीच्या ग्रहांना सुद्धा लागू आहे. तर आता बघा, हे सप्तम स्थान आहे आणि इथे चंद्र पडलेला आहे. सप्तम स्थानामध्ये चंद्र पडलेला आहे आणि इथे सहावी रास आहे, म्हणजे कन्या रास आहे आणि कन्या राशीचा मालक आहे बुध. तर बुध पडलेला आहे इथे द्वितीय स्थानामध्ये. तर काय म्हटलं आहे की शनी इथे पडलेला आहे व्ययस्थानामध्ये. तर ह्या शनीचा इथे पडलेल्या राशीशी म्हणजे कन्या राशीची जर कोणत्याही प्रकारे प्रत्यक्ष संबंध असेल, शनी कुठे पडला आहे या पत्रिकेमध्ये व्ययस्थानी किंवा 12व्या स्थानी पडलेला आहे आणि ह्या शनीचा सप्तम स्थानामधील राशीशी काही संबंध येत असेल किंवा इथे जो पडलेला ग्रह आहे चंद्र, ह्याच्याबरोबर काही प्रत्यक्ष संबंध येत असेल तर विवाहामध्ये अडचण येते. म्हणजे शनी कुठेही पडलेला असू दे, परंतु त्या शनीचा ह्या दोन घटकांशी म्हणजे सप्तम स्थानामध्ये कोणत्याही प्रकारे सप्तम स्थानाशी संबंध येत असेल, एकतर तो पडलेल्या ग्रहाबरोबर असेल किंवा इथे पडलेल्या राशीबरोबर जर संबंध येत असेल तर विवाहामध्ये अडचण येऊ शकते. तुम्हाला समजलं असेल. उपाय म्हणून शनिवारच्या दिवशी, आता उपाय दिले आहेत, उपाय म्हणून शनिवारच्या दिवशी शिवलिंगावर अभिषेक करावा. बघा शनी आहे म्हणून शनिवारी जो आहे उपाय म्हणून शनिवारच्या दिवशी शिवलिंगावर जलाभिषेक करावा. शनिवारी लोखंडाच्या वस्तूंचे, काळ्या रंगांच्या उपयोगी वस्तूंचे, काळ्या कपड्यांचे, तेलाचे, राईच्या तेलाचे दान करावे. बघा काय असते की जो ग्रह खराब असतो पत्रिकेत किंवा बलवान नसतो अशा ग्रहाशी संबंधित वस्तूंचं दान करायचं असतं. अशा ग्रहांशी संबंधित वस्तू वापरायच्या नसतात, तर त्यांचं दान करायचं असतं. किंवा अशा ग्रहाशी संबंधित ग्रहांची रत्न, खडे वगैरे वापरायची नसतात. लक्ष द्या, मी काय सांगितलं की जे ग्रह तुमच्या पत्रिकेत वाईट आहेत अशा ग्रहासंबंधी रत्न तुम्ही वापरू नका, अशा ग्रहासंबंधित वस्तूंचं दान द्यायचं असतं. नंतर सप्तमात शनी असेल तर विवाहाचा विचार उशिराने करावा, म्हणजे वय वर्ष 30 झाल्यानंतर विवाहाचा विचार करावा. मुलाने आणि मुलीने त्याच्या पत्रिकेमध्ये जो ग्रह बलवान आहे त्या ग्रहासंबंधित मंत्रजप आणि त्या ग्रहाचे रत्न धारण करावे. हे बघा इथे मी लिहिलेलं आहे, मुलाने आणि मुलीने त्यांच्या पत्रिकेत जो ग्रह बलवान आहे, जो ग्रह बलवान असतो त्या बलवान ग्रहाचं रत्न परिधान करावं. जो ग्रह कमजोर असतो त्याचं रत्न धारण करू नये, त्या ग्रहाच्या संबंधित वस्तू दान द्याव्यात. जो रत्न बलवान असतो त्याचं रत्न धारण करावं, म्हणजे एक प्रकारचा आधार मिळतो. मंगळ आता मंगळाविषयी बघूया. मंगळाचा सप्तम स्थानात असलेल्या राशीबरोबर, आता तेच आहे, मंगळाचा सप्तम स्थानात असलेल्या राशीबरोबर प्रत्यक्ष संबंध, आणि हे प्रत्येक ग्रहासाठी आहे, मी प्रत्येक वेळेला दिलेलं नाही आहे. मंगळाचा सप्तम स्थानात असलेल्या राशीबरोबर प्रत्यक्ष संबंध येत असेल तर विवाह जुळवताना किंवा विवाहानंतर मोठी अडचण येऊ शकते. समस्या घटस्फोट किंवा मारहाण होण्यापर्यंत पोचू शकते. तुम्हाला कळलं असेल की मंगळ कुठेही असेल त्या मंगळाचा, हा मंगळ इथे आहे, मग या मंगळाचा जर सप्तम स्थानाशी कोणत्याही प्रकारे संबंध येत असेल, इथे पडलेल्या ग्रहाशी किंवा इथे पडलेल्या राशीशी कोणत्याही प्रकारे प्रत्यक्ष संबंध येत असेल तर विवाहामध्ये, विवाह जुळवण्यात, विवाहानंतर समस्या किंवा अडचण उभी राहू शकते. सप्तम स्थानातील मंगळ किंवा वृश्चिक राशीचा मंगळ हा कडक मांगलिक दोष मानला जातो. वैवाहिक जीवन थोड्या काळातच संपुष्टात येते. प्रकरण कोर्टापर्यंत पोचू शकते. उपाय म्हणून मंगळवारी शिवलिंगावर जलाभिषेक करावा. मंगळवारी हनुमानाच्या देवळात जाऊन लाल रंगाच्या वस्तूंचे दान करावे. मंगळवार हा मुख्यतः हनुमानाचा सुद्धा मानला जातो. लाल रंगाच्या वस्तू, वस्त्र यांचा कमीत कमी उपयोग करावा. बघा, लाल रंगाच्या वस्तू आहे मंगळाशी संबंधित आहेत आणि त्यांचं दान करावं. मुलाने आणि मुलीने त्यांच्या पत्रिकेत जो ग्रह बलवान आहे त्या ग्रहासंबंधित मंत्रजप आणि त्या ग्रहाचे रत्न धारण करावे, म्हणजे एक प्रकारचा आधार मिळतो. आता गुरु बघूया. जर पत्रिकेत सप्तम स्थानात गुरु असेल तर ती व्यक्ती अविवाहित राहते असे पाहिले गेले आहेत. म्हणजे हा सप्तम स्थान मी तुम्हाला दाखवलं आहे. सप्तम स्थानात जर गुरु प्रत्यक्ष असेल, जर पत्रिकेत सप्तम स्थानात गुरु असेल तर ती व्यक्ती अविवाहित राहते असे पाहिले गेले आहे किंवा उशिराने विवाहास तयार होते किंवा नाईलाजाने विवाह करते. म्हणजे ज्यांच्या सप्तम स्थानामध्ये गुरु असतो त्यांना विवाह करण्याची जास्त इच्छा नसते किंवा विवाह करण्यामध्ये इंटरेस्ट नसतो. पुढे सप्तम स्थानात गुरु असेल तर किंवा सप्तम स्थानातील राशीबरोबर किंवा सप्तम स्थानात असलेल्या ग्रहाबरोबर गुरुचा प्रत्यक्ष संबंध येत असेल तर अशी व्यक्ती आपल्याला गुरु समान असलेल्या व्यक्तीबरोबर विवाह करते.
ज्यांच्या पत्रिकेत गुरु बलवान असतो किंवा सप्तम स्थानाशी गुरुचा प्रत्यक्ष संबंध असतो अशा व्यक्तींना विवाह करण्यात जास्त रस नसतो. आता मी सांगितलं, त्यांना विवाह ही बाधा वाटते, म्हणून ते नेहमी विवाहासारख्या गोष्टींपासून दूर राहण्याचा प्रयत्न करत असतात. चौथा पॉईंट आहे, गुरु नीच राशीत असेल किंवा पत्रिकेत बलवान नसेल तर गुरुवारी शिवलिंगावर जलाभिषेक करावा, हे उपाय आहे. गुरुवारी पिवळ्या रंगाच्या वस्तूचे दान करावे, कारण गुरु जो आहे त्याला पिवळा रंग आवडीचा आहे. त्यांना पिवळ्या रंगाच्या वस्तू, वस्त्र यांचा कमीत कमी उपयोग करावा. मुलाने किंवा आणि मुलीने त्यांच्या पत्रिकेत जो ग्रह बलवान आहे त्या ग्रहासंबंधित मंत्रजप आणि त्या ग्रहाचे रत्न धारण करावे, म्हणजे एक प्रकारचा आधार मिळतो. नंतर रवी, पत्रिकेत रवी जर सप्तम स्थानात असेल तर आयुष्यभर त्याच व्यक्तीचे वर्चस्व राहते. म्हणजे पत्रिकेत सप्तम स्थानात रवी असेल, मुलीच्या पत्रिकेत असेल रवी सप्तम स्थानात तर मुलीचंच वर्चस्व राहतं. पतीच्या पत्रिकेत सातव्या स्थानात रवी असेल तर पतीचाच वर्चस्व राहतं मुलीवर. तर आता आपण दुसरा पॉईंट बघूया. सप्तम स्थानात रवी असेल आणि तो बलवान नसेल किंवा नीच राशीतला असेल तर वर आणि वधू यांची मने कधीच जुळत नाहीत, कायम भांडणे होत राहतात, विवाह टिकत नाही, घटस्फोट घडून येतो. पुढचा पॉईंट आहे, रवी नीच राशीत असेल किंवा पत्रिकेत बलवान नसेल किंवा ग्रहण योग असेल. आता ग्रहण योग म्हणजे तुम्हाला माहिती आहे, ग्रहण योग म्हणजे रवीबरोबर राहू किंवा केतू असणे. ग्रहण योग जर चंद्राबरोबर जर राहू आणि केतू असतील तरी त्याला ग्रहण योग म्हणतात. तर इथे रवीबद्दल विचार केलेला आहे. तर रवीबरोबर जर एखाद्या स्थानामध्ये जर राहू केतू असतील तर त्याला ग्रहण योग म्हणतात. तर इथे मुख्यतः आपण सप्तम स्थानांचा विचार करतो आहोत, विवाहाचा विचार करतो आहोत, विवाह जुळवण्याचा विचार करतो आहोत. म्हणून जर रवी सप्तम स्थानामध्ये असेल आणि बरोबर राहू केतू यांच्यापैकी कोणता ग्रह असेल तर त्याला ग्रहण योग म्हणतात. तर रवी नीच राशीत असेल किंवा पत्रिकेत बलवान नसेल किंवा ग्रहण योग असेल तर रविवारी शिवलिंगावर जलाभिषेक करावा. रविवारी गहू दान द्यावे. रोज सूर्याला अर्घ द्यावे. हे उपाय आहेत त्यावरचे. मुलाने आणि मुलीने त्यांच्या पत्रिकेत जो ग्रह बलवान आहे त्या ग्रहासंबंधित मंत्रजप आणि त्या ग्रहाचे रत्न धारण करावे, म्हणजे एक प्रकारचा आधार मिळतो. हे कॉमन आहे. सूर्योपासना करावी. राहूकेतू, आता आपण राहूकेतू प्रत्यक्ष बघूया. राहूकेतू हे छायाग्रह आहेत आणि ते जर प्रत्यक्ष सप्तम स्थानात असतील किंवा सप्तम स्थानाशी त्यांचा संबंध येत असेल तर खोटे भ्रम वधू किंवा वरासंबंधित पसरतात. मुलाला किंवा मुलीला कायम आपल्या जोडीदाराविषयी संशय येत राहतो. बघा, हे दोन ग्रह आहेत, राहू आणि केतू, तर ते छायाग्रह आहेत, त्यामुळे भ्रम उत्पन्न करतात आणि मुलाला किंवा मुलीला कायम आपल्या जोडीदाराविषयी आयुष्यभर संशय येत राहतो. म्हणजे पत्रिकेमध्ये जर अशा दोघांचा विवाह जुळून आला ज्यांच्या सप्तम स्थानामध्ये राहूकेतू आहे, म्हणजे मुलाच्या सप्तम स्थानामध्ये राहू जर असेल तर मुलीला त्याच्याविषयी सतत भ्रम राहतो, संशय येत राहतो. किंवा मुलीच्या पत्रिकेमध्ये राहूकेतू असतील सप्तम स्थानात तर मुलाला त्या मुलीच्या चरित्राविषयी किंवा तिच्याविषयी संशय कायम राहतो. तर कधीकधी छोट्याशा कारणावरून जोडीदार विभक्त होण्याच्या निर्णयावर पोहोचतात. कधी पुढचा पॉईंट आहे, कधी व्यक्ती आपल्या जोडीदारास न कळविता सोडून निघून जाते. नंतर पाचवा पॉईंट आहे, लग्न करून सुद्धा जोडीदार एकमेकांपासून आयुष्यभर दूर राहतात. सहावा पॉईंट आहे, उपाय म्हणून शिव आणि पार्वती यांची आराधना करावी. उमा महेश्वर स्तोत्राचा रोज पाठ करावा. बघा, हे जो स्तोत्र आहे ते खूप महत्त्वाचं मानलं जातं. तर ह्या स्तोत्रामुळे खूप चांगले हे प्रभावी स्तोत्र आहे आणि खूप चांगला उपाय म्हणून ह्या स्तोत्राचा पाठ सांगितला जातो. खूप जणांना खूप चांगला या स्तोत्राबद्दल अनुभव आलेला आहे. आणि दुसरं स्तोत्र म्हणजे अर्धनारी नटेश्वर स्तोत्र जे आहे, जे शंकराचार्य विरचित स्तोत्र आहे, ते सुद्धा अतिशय प्रभावी आहे. तर जर एखाद्याला विवाहाबद्दल समस्या असेल, विवाह जुळवण्यात किंवा विवाहानंतरची अडचण असेल, तर त्यांनी या स्तोत्राचा किंवा या स्तोत्राचा नित्यपाठ नक्की करावा, तर तुम्हाला नक्की त्याचा अनुभव येईल.
मुलाने आणि मुलीने त्याच्या पत्रिकेत जो ग्रह बलवान आहे त्या ग्रहासंबंधित मंत्रजप आणि त्या ग्रहाचे रत्न धारण करावे, म्हणजे एक प्रकारचा आधार मिळतो. आता तुम्हाला मी रत्नशास्त्र पण घेते आहे, रत्नशास्त्राचा व्हिडिओ बघा. आणि तसं तर मी तुम्हाला अनेक वेळा व्हिडिओतून सांगितलेलं आहे कोणत्या ग्रहाचं कोणतं रत्न हे तुम्हाला आता माहिती पण झाले असेल. जर तुम्हाला माहीत नसेल तर वराहमिहीर ज्योतिषशास्त्र जे आहे बेसिक मी कोर्स बनवलेला आहे, वराहमिहीर ज्योतिषशास्त्राची ओळख जे आहे त्याच्यामध्ये मी ग्रह आणि त्या संबंधित रत्न घेतलेली आहेत. आणि मला वाटतं मी ज्योतिष सर्वांसाठी या सिरीजमध्ये सुद्धा ग्रह आणि त्या संबंधित रत्न कोणती आणि इतर माहितीसुद्धा मी दिलेली आहे. तर दोन्ही व्हिडिओ जे आहे ते तुम्ही चेक करा. काळ्या निळ्या राखाडी वस्तूंचे दान करावे. काळ्या किंवा निळ्या राखाडी वस्तूंचे दान करावे. काळ्या निळ्या आणि राखाडी वस्तूंचे दान करावे. तर हे तिन्ही रंग जे आहेत ते राहूकेतू संबंधित आहेत, शनी संबंधित आहेत. तर काळ्या निळ्या राखाडी वस्तूंचे जे आहे दान करावे. काळ्या निळ्या राखाडी रंगाच्या वस्तूंचा वापर कमीत कमी करावा. आता शुक्र आहे, मुलाच्या किंवा मुलीच्या पत्रिकेत जर शुक्र बलवान नसेल किंवा नीच राशीत असेल, नीच राशीत शुक्र असेल तर त्याला पारिवारिक सुख मिळत नाही, वैवाहिक जीवनाचे सुख मिळत नाही. बघा, पारिवारिक सुख आणि वैवाहिक जीवनाचे सुख ह्या दोन्ही सुखांमध्ये अंतर आहे. पारिवारिक सुख म्हणजे परिवार असणे, नवरा बायको आणि मुलं असं परिवाराचं जे सुख आहे, किंवा आई वडील नवरा बायको आणि मुलं असे जर पारिवारिक पूर्ण सुख आहे ते पारिवारिक सुख नाही मिळत. आणि वैवाहिक जीवनाचे सुख म्हणजे पती पत्नी यांमधील जे रिलेशन असतं त्या विषयाचं सुख, वैवाहिक जीवनाचे सुख मिळत नाही. कौटुंबिक समस्या उभ्या राहतात, सतत भांडणे होत राहतात. नंतर शुक्र नीच राशीत असेल तर किंवा शुक्र मंगळ किंवा राहू, आता हे महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्ष द्या. शुक्र नीच राशीत असेल किंवा शुक्र मंगळ किंवा राहूकेतू यांची युती असेल तर शुक्र आणि प्लूटो यांची युती असेल तर विवाह बाह्य संबंध असू शकतात. बघा, हे मेनली पाहिलं गेलेलं आहे की शुक्र मंगळ यांची एखाद्या शुक्र मंगळ यांची युती असेल एखाद्या घरामध्ये किंवा मुख्यतः सप्तम स्थानामध्ये जर यांची युती असेल किंवा पंचम स्थानात युती असेल तर असं पाहिलं गेलं आहे की विवाहबाह्य संबंध, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स असू शकतात.
शुक्र प्लूटो किंवा शुक्र मंगळ राहूकेतू यांची युती असेल तर असे संबंध खराब असतात आणि विवाहबाह्य संबंध असू शकतात किंवा मुलीचे किंवा मुलाचे, म्हणजे ज्यांच्या पत्रिकेत अशी युती आहे तर त्यावरून घरातले वातावरण नेहमी खराब राहते, भांडणे रोजचीच होतात आणि विवाह तुटतात. यासाठी उपाय म्हणून दर शुक्रवारी शिवलिंगावर जलाभिषेक करावा. शृंगारिक वस्तूंचे दान शुक्रवारी करावे. देवीच्या मंदिरात किंवा सुवासिनी स्त्रीला या वस्तू द्याव्यात किंवा कुमारिकेला द्याव्यात. आता हे इथे शुक्राशी संबंधित आहे. शुक्र हा स्त्री ग्रह आहे म्हणून इथे शृंगारिक वस्तूंचे दान शुक्रवारी द्यावे असं लिहिलेलं आहे, कारण शुक्र हा एक स्त्री ग्रह आहे. देवीच्या मंदिरात किंवा सुवासिनी स्त्रीला या वस्तू द्याव्यात किंवा कुमारिकेला द्याव्यात. हिरा वापरू नये, कारण शुक्राचा आवडता रत्न आहे हिरा आणि पांढरा रंगाच्या वस्तू ज्या आहेत त्यांचा कमीत कमी वापर करावा आणि पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान द्याव्या, कारण शुक्राला पांढऱ्या रंगाच्या वस्तू प्रिय आहेत. आता हे दोन जे उपाय आहेत हे कॉमन आहेत, तर हे सर्वांसाठी आहेत. तर वधू आणि वर यांच्या दोघांच्या पत्रिका पाहून कोणते ग्रह बलवान आहेत हे ठरवावे आणि कोणतीही चांगली कामे बलवान ग्रहांची महादशा किंवा विदशा सुरू असताना करून घ्यावी. म्हणजे विवाह जुळवताना काय करावं की जर पत्रिकेमधील ग्रह जर व्यवस्थित नसतील तर चांगले ग्रह कोणते आहेत ते आधी शोधून काढावं, त्यांची महादशा पाहावी आणि त्यांच्या महादशेमध्ये किंवा चांगल्या ग्रहांच्या महादशेमध्ये किंवा विदशेमध्ये चांगली कामं करून घ्यावीत. नंतर कोणालाही जर वैवाहिक जीवनाची समस्या असेल, विवाह जुळवताना येणारी समस्या असेल, लग्न होत नसेल किंवा लग्नानंतरची समस्या असेल, पती पत्नीमधील आपापसातील मतभेद असतील, भांडणं असतील, घरामध्ये तंटा असेल, पारिवारिक समस्या असतील तर मोस्टली उमा महेश्वर स्तोत्र किंवा शंकराचार्य रचित अर्धनारी नटेश्वर स्तोत्र म्हणणे सुरू करावे. तर हा चांगला आणि प्रभावी उपाय आहे. तर अनेक जणांना ह्या दोन स्तोत्रांचा चांगला लाभ झालेला आहे. तर मित्रांनो, हे जे आहे ते ही जी स्क्रिप्ट आहे मी तुम्हाला समजावून सांगितलेली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत धन्यवाद.